हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर वरदला आलेली आहे झोप. आ झोप आली ना? त्याने आज त्याच्या मनाने स्वेटर घातलाय हा ना. झोप आली तुला? काय देऊ? बबी देऊ? कुठे आहे बेबी? कुठे आहे? हाय का? घे बोल तू. हा बॉबी, आयो काय आनंद होतोय त्याचा, त्याला आनंद दाखवतो आनंद. इकडं बघ, इकडं बघ, किती आनंद होतोय. बीबी याच्यात बीबी याच्यामध्ये बॉबी भरून ठेवलेलं आहे, इथं बघू शकता. या अशा त्याने जर बरणी जर बघितली तर त्याला नुसतं बॉब्या तळून द्या हा ना, तळून द्या ना, देऊ तळून. अरे दातानी दातानी होईल का तुला नीट? हा हंडा मांडला इथं, आता जेवायला घ्यायचं आहे. तर त्याला इथं बाबा तळून ठेवलेली आहे. धर, कच्ची लागते का तळलेली? तळलेली नको त्याला, कच्ची. हा खायची तर असं आहे लेकरू. तुमचं कसं, तुमच्याकडे पण असं आहे का? असं आहे घाटी हा पटशील. बघा हे खायचे बॉबी कच्ची. कांदा लसूणवरती भेटलेली बरणी आहे. बॉबी आणून ठेवत असतो, कारण की लहान लेकरा काम करताना मग तळून दिलं तर ती खेळतात वगैरे कधीतरी, त्यासाठी बरणी लपून ठेवायला लागत असते डब्या पाठीमागं वगैरे कुठंतरी. बघितली तर नुसतं हे करतो, डब्या पाठी त्याला दिसली नाही पाहिजे अशी ठेवायला लागते. कच्चीच खातो, कच्ची वाढ लागते. चला आज आहे आमचा पावभाजीचा बेत, त्यामुळे काय भाकरी वगैरे चपात्या नव्हत्या, पाव आणायला गेलेले आहे. तर भाजी शिजते, चला मी भाजी दाखवते. भात केलेला आहे, तर इथे पावभाजी शिजत आहे. पटशी ना बाळा, छान अशी घट्ट शेगडीवरती ठेवलेली आहे, गरम म्हणजे चालू आहे शेगडी. त्यानंतर मग असं फोडणीचा भात वरदला पण होतो खायला वगैरे. त्यानंतर दूध काढून झालेलं आहे, दूध तापून ठेवलेलं आहे इकडं, सकाळचं आहे. आणि हे आहे आत्ता ठेवलेलं, म्हणजे रात्री लागतं याला. तर मग कशी उकळी आलेली आहे. तर पाव आणायला गेलेले आहे, त्यामुळे मग हे भाजी आमची इकडे शिजते. आमचा उंदीर मामा कसा खातो कुरुम कुरुम, कसं रे? हा जा, आवाज येतोय? येतो आवाज, आवाज येतो कुरुम कुरुम आमच्या बाळ खातोय त्या. आ आताच गायांचं दूध वगैरे काढून झालेलं आहे, त्यांना कुटी करून ठेवलेली आहे, आता टाकली सकाळसाठी पण. तर चला या जेवायला, तुमचा काय बेत आहे संध्याकाळचा नक्की कमेंट करून सांगा. आणि असं हे हट्टी रट्ट असं हे कवाड हा कसं आहे, कसं आहे? हा आता वल्ल्या शेंगा भाजायची ना शेगडीवरती. चला बाय. कसा वाटला काढा म्हणजे व्हिडिओ थोडासा. बाय.